बघू कोणी अजून आलं नाही का?
म्हणजे मला हे सांगायचंय की माझ्या मुलीनी ह्या दोन मुलांचा आदर्श पाहून त्यांच्यात म्हणजे सरांची साखळी कशी कळाली की पुढचा मुलगा जर हुशार असेल तरच मागचा हुशार होतो.
म्हणजे तिने ते प्रोत्साहन घेतलं त्यांच्याकडून.
फक्त त्यांचं प्रोत्साहन घेतलं. याच्यामुळे 5+ जर बसला तरच पहिलीचा मुलगाचा आदर्श घेईन.
नाही, मग मला तेच सांगत होतो मी सरांना इतक्या म्हणजे कसं समजा ही चौघ जण आहेत बरं का मॅडम.
ही नव्हतीच, हिच्या डोक्यावरून जायचं विषय.
ज्यावेळेस आता नाही, ही चौघ जण आहेत. ज्यावेळेस मी म्हणजे इथं तिसरीला आलो, म्हणजे खंडागळे वस्तीहून इथं कांडगेवस्ती शाळा, मला मराठी वाचता येत नव्हती.
हम्म.
वस्तुस्थिती खरी सांगतो मी. आता माझ्या वर्गामध्ये अविनाश जगदाळे, परत श्रीकांत पेटे, म्हणजे अविनाश सोडला तर सगळे झिरो होती, झिरो.
ते हुशार होते.
आणि नाही, अविनाशला हुशार होता, पण गुरुजींनी काय केलं, अविनाश हुशार आहे, गुरुजी एकच वाक्य म्हणायचे, सगळ्यांची बुद्धी सारखी असती, तुम्ही सगळे काय सगळे म्हणजे अन्नच खाताय, मग डायरेक्ट म्हणायचे आम्हाला सातकर गुरुजी.
हा, हा, हा.
हं.
आता अधिकला समजा अविनाशला 12चा पाडा आला तर किरणला उद्या 12चा पाडा काय येणार नाही?
का नाही?
मला सांगायचे बा, 12चा पाडा उद्या पाठ होईल का?
हे सांग.
हं.
आपल्याला माहिती आहे उद्या काय होणार आहे. मी डायरेक्ट सांगतो, गुरुजी मला जाताना विचारा 5 वाजता 12चा पाडा.
<chuckles>
आणि मग श्रीकांतला सांगणार तुला 2 दिवसाची मुदत,
हं.
हं.
म्हणजे ज्याच्या ज्याच्या बुद्धीनुसार त्याच्यापर्यंत 30 पर्यंत पाडे पाठ होते. आणि गुरुजी विचारायचे 12 72 12 म्हणजे 72 जर लेट उत्तर दिलं तरी ठोका आणायचे
नाही
<chuckles>
का, म्हणजे 30 पर्यंत आम्हाला इतकं गणित इतकं आकडेमोड असं ते परफेक्ट करून घेतलं.
मारायचे लय.
हं.
आणि तेच गुरुजी जर आम्हाला 7वीपर्यंत असते ना
आणि पोरं
हं.
किंवा पहिलीपासून इंग्लिश असते ना आम्हाला, तर म्हणजे लय फरक झाला असता.
हं.
आणि पोरं फक्त मारावेनी अभ्यास करीत होती.
नाही नाही, मार मार
मार नाही बसावा म्हणून.
आता यांना हं.
गुरुजी हाणायचे म्हणजे कसं आपण गाया गुराला कसं आणतो तसे
तसे
हो, हो.
हाणायचे.
पहिली ते सातवी होते आम्हाला
अहो, ते जे गुरुजी
नाही नाही, तुमच्या
सातकर सर.
होते त्यांच्या तर फाटच फटका
तिकडे नव्हते आणि आम्हाला माहिती आहे कोपरे.
लय मारले
निघायचे.
नाही नाही, कोपरेवाडीत नव्हते लय मारले.
आम्हाला सकट. गड्या तोंडाने काढायचे आणि दोन पायात डोकं असे ओढून मुटके टाकायचे.
हा, मुटकं मुटकं इथं घ्यायचे आणि डाव्या हाताने असा फटका 5 दिवस 5 बोटं जात नव्हती, इतकं मारायचे.
यांना बरं का, यांना मारहाण न करताच कामाला लावले.
किती वेळ लागतो?
मी तुमच्याकडे आलो ना.
नाही, आता यांचं कसं आहे, यांना घरी लाड आहे, यांना टॉर्चर केलं तर शाळा बंद करते.
हां, आता नाही मारणं पण
नाही नाही,
हं?
मारणं प्रकार
तुमच्याकडे आलो ना आणि शाळेत आलो बरं का, तुमच्याकडे आलो, शाळेत आलो, म्हणजे अरे तुम्ही मला मान खाल्या घालायला लावले रे.
त्यावेळेची परिस्थिती परिस्थिती वेगळी होती. हं.
मी इतकं रोज येतो लवकर, तुमच्यासाठी थांबतो, तुम्ही काय केलं तुम्हाला नाही सांगता आलं. त्यांना न मारता ते लागले ना कामाला.
मग त्यांना ते दाखवून दिलं ना
म्हणजे ही पद्धत आहे आता.
मग 3 दिवस
हा,
आपण हुशार
झाले
बोला ना.
असतो.
हा, आनंदराव बोलतात काय ते.
तेच चालले पाळीचं.
मला विचारायचं होतं, आता हा 1.5 तासाचा पेपर आहे, किती वेळ लागतो जनरली मुलांना सोडवायला?
हं. वेळेच्या आतच सोडवायला ना.
हा, एक तासात.
हां,
एकदा काय करायचं माहिती का, टायमर लावून
एक तासात.
टाईम लावून सोडवायला.
ठेवायचा आणि त्यांच्याकडनं मराठी मराठी किती वेळ जातो आणि गणित किती वेळ जातो, प्रत्येक मुलाचा तो अंदाज काढा.
हां हां
म्हणजे त्यावर आपला अंदाज येईल
हां.
हसत खेळत मध्ये पण नव्हते आपल्याला.
की कसं स्पीड वाढवता येईल. कारण काय स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला वेळ आणि वेळ आणि तुम्हाला म्हणजे कसं असतं, काही मुलं काय करतात, एखाद्या प्रश्नामध्ये अडकून पडले ना, तिथेच अडकून पडतात.
हं. मग त्यासाठीच वेळ लावून सोडवायचा ना. ते सांगितलं ना त्यांना. हा.
तसं नाही करायचं. तुम्हाला जर एखादा प्रश्न अवघड जात असेल, सोडून द्या ते तात्पुरता, पुढचे घेऊन पुढचे सोडवा आणि नंतर त्या प्रश्नावरती या.
हां. हम्म. हम्म.
तसं करणं पण गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक म्हणजे पुढे जाऊन एखादा टायमर वगैरे लावून मुलांना चेक करायचं की किती वेळ लागतो मराठीसाठी आणि गणितासाठी किती वेळ लागतो ते.
हम्म. हां. आता हम्म.
कारण टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचं राहते स्पर्धा परीक्षेमध्ये.
हम्म. मग आता त्याचं कसं आहे, दररोजच्या सरावाने ना त्यांना बरोबर ती येणार. ती जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवले ना की त्यांना तो अंदाज येणार की आपलं म्हणजे 1.5 तासाचा वेळ आहे ना, तर ते एखाद्या वेळेस 1 तास 15-20 मिनिटात सुद्धा अगोदर सोडू शकतात प्रश्नपत्रिका. एवढी मुलं तयार होतात.
तर मग ते दीड तासात बरोबर आहे ना, दीड तासाचा वेळ आहे ना, म्हणजे 90 मिनिटाचा.
हां. हां.
मग यांनी तयारी काय केली पाहिजे, म्हणजे 45 मिनिटात पेपर सोडवलाच पाहिजे किंवा 50 मिनिटं.
50 मिनिटात.
आणि जे राहिले 10 मिनिटं आहेत का, परत पाहायचं बुवा आपलं
हां. हां.
वरती बसायचं.
पूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका चेक करायला वेळ भेटला पाहिजे, आपलं चुकलंय काय.
हं, हां.
तो पेन दिला तुला ते.
आता बघा बरं का, तुम्हाला किती वाजता पेपर दिला होता रे मी अथर्व?
10 वाजता.
10.
10, 10:15ला.
हां, 10:15. ज्ञानेश्वरी नंतर उशीर आली.
हा.
म्हणजे तसा तो त्यांचा 12 वाजले नाही पाहिजे अजून. 12च्या आतच म्हणजे हा पेपर आहे त्यांचा 11:30लाच झालेला आहे. म्हणजे
40 मिनिटात झालं पूर्ण.
सव्वा तासामध्ये.
सव्वा तास.
हा पूर्ण झालेला आहे. वेळेच्या आतच पूर्ण केला आहे. हा, चला द्या हा, या आता इकडं.